कविता हिच्या डोळ्यात अश्रू नव्हते तर राग होता. तिचे डोळे रागाने लाल झाले होते. राकेश, जर माझी चूक न सांगता एक पाऊल पुढे टाकलंस ना तर मी तुला मारून टाकीन किंवा स्वतः मरून जाईन. तिच्या या रागट स्वरूपामुळे राकेश घाबरून गेला होता. तो वारंवार कात्री घ्यायला तिच्या जवळ गेला, पण कविता जेव्हा ती कात्री त्याच्याकडे करत होती तेव्हा तो पुन्हा मागे सरकत होता. आज कविताचा हा प्रतिकार पाहून घरात सगळेच आश्चर्यचकित झाले होते. तिचा राग म्हणजे जणू काही उकळता लाव्हा वाटत होता. अखेर असं काय झालं होतं? आमची विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करावा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कविता ही एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होती, जिचे लग्न एका श्रीमंत कुटुंबात झाले होतं. कविताला तिच्या सासऱ्यांनी एका विवाह समारंभात पाहिलं होतं आणि त्यांना ती आपल्या धाकट्या मुलासाठी पसंत पडली होती. पण गरीब घरची असल्यामुळे तिच्या सासू शालिनीला ती अजिबात आवडली नव्हती. तिला सारखे ती टोमणे मारायची. घरातलं सगळं काम तिच्याकडून करून घेणे हे शालिनीला आवडायचं. ती कविताला घरातील मोलकरणीसारखं वागवत होती. कविताचा नवरा राकेशची स्वतःची ट्रॅव्हल एजन्सी होती, पण तो खूप दारू प्यायचा आणि आपल्या आईच्या सांगण्यावरून कवितावर हातही उगारणारा होता. बेचारी कविता सगळे अत्याचार सहन करत होती, पण तिने आपल्या माहेरी एक शब्दही बोलला नव्हता. तिला आपल्या आईवडिलांची काळजी होती की त्यांना हे सगळं कळालं तर त्यांचं काय होईल. पण आज कविताच्या सहनशक्तीने मर्यादा ओलांडली होती आणि जे तिने 5 वर्ष सहन केलं त्याचा सगळा हिशोब तिने एकाच वेळी चुकता केला. झालं असं की कविता कामात व्यस्त होती आणि तिची सासू शालिनी जोरजोरात ओरडत होती. कविता, ओ कविता, कुठं मेली? ओरडून ओरडून माझा घसा बसणार आहे. काही वेळेवर काहीच होत नाही हिचं, सारखा कामचुकारपणा करते. कुठं गेली महाराणी? आईकडे गेली काय? कविता धावत आली. हो आई, मी ओल्या कपड्यांना वाळत घालायला गेले होते. काही हवं आहे का? शालिनी तोंड वाकडं करत म्हणाली. अगं महाराणी, इतका वेळ लागतो कपडे टाकायला? कपडे वाळत टाकत होतीस की इथल्या बातम्या आईकडे सांगत होतीस? कविता म्हणाली. नाही आईजी, माझा फोन तर खोलीतच आहे आणि मी इथल्या एकाही गोष्टींचं तिकडे काही सांगणार नाही. शालिनी रागाने म्हणाली. कसला भरोसा तुझा? कविता काही बोलणार होती तेवढ्यात शालिनीनेच मध्ये थांबवून सांगितलं. बस, तू गप्प बस. किती वेळा सांगितलंय, साक्षी आणि अपूर्वा यांच्या खोलीत सकाळी 9 वाजता चहा पोचवायचा. अजून चहा गेला नाही त्यांच्या खोलीत का? आता कविता थोड्या कडक सुरात बोलली. आणि मीही तुम्हाला किती वेळा सांगितलंय की त्या दोघांसाठी मी काही करणार नाही. मी सुद्धा सून आहे आणि अपूर्वा ताईसुद्धा, तर ती तिच्या नवऱ्यासाठी आणि स्वतःसाठी चहा स्वतः करून नेऊ शकते. मी बनवणार नाही. आणि जर त्यांना चहा घ्यायचा असेल तर सकाळी वेळेवर उठून स्वतः बाहेर येऊन आपला चहा घेऊन जावं. मी काही त्यांच्यासाठी खास बनवणार नाही, असं कविताने थोडक्यात सांगितलं.
शालिनी तिच्याकडे मोठ्या डोळ्यांनी बघत म्हणाली, का गं, त्यांनी काय बिघडवलंय तुझं, जो तू त्यांच्यासाठी काही करू शकत नाहीस? तेही या घराचे सदस्य आहेत. आणि राहिली गोष्ट अपूर्वाची, तर ती घरचं काम का करेल? ती नोकरी करते. आणि तुला काय वाटतं, तिची आणि तुझी तुलना होईल? तू एका लहान घरातून आली आहेस आणि ती करोडपती बापाची मुलगी आहे. तिचा आणि तुझे काहीच बरोबरीचं नाही. शालिनी मान वळवत म्हणाली, आली मोठी, आणि तिथून निघायला लागली. त्या क्षणी कविता म्हणाली, मम्मीजी, गेल्या 5 वर्षांपासून मी या घरात राहते आणि इथे फक्त मीच सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत असते, जणू काही नोकराणी आहे. मी सुद्धा काम करते, शिलाई करते, कपडे शिवते. एवढाच फरक आहे की मी ते घरबसल्या करते, पण माझ्या मुलीसमोर मी माझा अपमान सहन करणार नाही. शालिनी आवाज चढवून म्हणाली, जर सहन करू शकत नाहीस तर निघून जा इथून. का थांबली आहेस अजून? आणि काय सांगतेस, मुलींसमोर अपमान सहन करणार नाही? जणू काय 2 मुलगे झालेत तुला. तुझ्या आईप्रमाणे तुझ्यासुद्धा 2 मुलीच आहेत. तुझ्या आईला तर 4-4 मुली झाल्या. निघून जा, कोण थांबवलंय तुला? शालिनी तिच्या सुनेला ढकलत म्हणाली, जायचंय ना, दार उघडं आहे, निघ. कविता आपल्या सासूकडे त्रासिक नजरेने बघत निघून जाते आणि म्हणते, जर तुमच्या मुलाला तुमच्यावर प्रेम नसलं असतं तर मी केव्हाच तुमच्याबरोबर हे घर सोडून दिलं असतं. पण मी फक्त पप्पाजी आणि तुमच्या मुलासाठी थांबले आहे इथे, नाहीतर मी केव्हाच गेले असते. तेवढ्यात अरविंदजी घरात येऊन म्हणतात, अरे सकाळी सकाळी काय चाललं इथे? घर तर जणू चिमणी घर झालंय. शालिनी तिरक्या नजरेने नवऱ्याकडे बघत म्हणते, सगळं याचं कारण आहे, हिचं मोठं कुटुंब आहे, करोडपती आहेत हे लोक. अरविंदजी तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणतात, हो हो, फार पैसेवाले आहेत, फार मोठं कुटुंब आहे त्यांचं. पण तरी मुलीने पळून जाऊन लग्न केलं, नंतर घरी राहून शिलाईचं काम करते, त्याशिवाय सगळ्यांसाठी जेवण बनवते, सगळ्यांना जेवायला घालते आणि दिवसभर धावपळ करते. आणि आत्मा मारणारा तुझा मुलगा, ज्याचा काही ठिकाणा नाही, कशा मूडमध्ये घरी येईल आणि त्याचे अत्याचारसुद्धा सहन करतेही, आणि तू तिच्यावरच बोट ठेवतेस. तुझी मोठी सून जिच्यावर तू अभिमानाने मान उंचावतेस ती सकाळी 10 वाजता उठते. हवं तर हे लक्षात ठेव, एक दिवस अशी वेळ येईल की ती कविता तोंड उघडेल आणि तुझं डोकं खाली जाईल. शालिनी रागाने नवऱ्याकडे बघत म्हणाली, काय हवंय तुम्हाला? हिने तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत, अजून किती वेळा बेइज्जती करायची आहे मला हिच्यामुळे? आणि जर हिला खरंच काही करायचं असतं तर हिच्या नवऱ्याने केव्हाच दारू सोडली असती, पण हिला काही सुधारायचं नाही, त्याला सारखी भांडत असते. कविता शालिनीचं बोलणं तोडत सासऱ्याकडे बघत म्हणाली, पप्पाजी, जेव्हा तुम्ही मला राकेशसाठी पाहायला आलात तेव्हा तुम्ही असं कुठे सांगितलं होतं का की आम्ही तुला सून म्हणून नाही तर 24 तास फुकट काम करणारी मोलकरीण म्हणून घेऊन जातो आहोत? असं काही सांगितलं असतं तर मी 2 मुलींना जन्म दिला नसता आणि कधीच या घरात लग्न केलं नसतं. कविता सासूकडे त्रासिक नजरेने बघत पुढे म्हणाली, पप्पाजी, मलाही तुमचे टोमणं ऐकायला लागतात की मी दोन मुलींसाठी जन्म दिला आहे, जणू काही ते माझ्या हातात होतं. तेवढ्यात अपूर्वा आणि अक्षित खोलीतून बाहेर येत म्हणतात, काय मम्मीजी, अजूनही आम्हाला सकाळचा चहा मिळालेला नाही. शालिनी चटकन कविताकडे वळून म्हणाली, अरे बाळा, आता ही काही करणार नाही. ही तर करोडपती घरातून आली आहे, महाराणी आहे ही. आजपासून हिचं काहीच काम नाही. तुम्ही दोघांनी तुमचा नाश्ता स्वतःच तयार करायचा, समजलात? तिच्याकडून काही अपेक्षा ठेवू नका. कविता शांतपणे समोर उभी राहून म्हणाली, का मम्मीजी, तुम्ही माझं म्हणणं का वाकवून सांगत आहात? मी फक्त एवढंच म्हणाले की हे दोघांनी सकाळी लवकर उठून तयार चहा प्यावा. मी खास त्यांच्यासाठी चहा करून देणार नाही. मलासुद्धा माझी कामं असतात. आणि बाकीचं, अपूर्वाताईसुद्धा या घरात आहे, मग तुम्ही तुमच्यासाठी आणि तिच्यासाठी चहा का बनवत नाही? जेवणाबद्दल मी एवढंच सांगितलं की मी घरातल्या प्रत्येकाच्या आवडीनुसार वेगवेगळं जेवण बनवू शकत नाही. सगळ्यांसाठी एकच जेवण बनवेन आणि ज्याला आपली खास आवड हवी असेल त्यांनी स्वतः बनवावं, कारण स्वयंपाकघर फक्त माझं नाही, सगळ्यांचं आहे. अरविंदजी कविता बोलत असलेल्या गोष्टींशी सहमत होत म्हणाले, बरोबरच तर बोलते आहे, यात चुकीचं काय आहे? बाई घरात असते, पण पहाटेपासून सगळ्यांच्या झोपेपर्यंत सगळं काम हीच करते. अपूर्वा थोडं जोरात बोलत म्हणाली, ओके ओके, आता जर चहा मिळाला तर ठीक, नाहीतर मी तयार होऊन ऑफिसला जाते. कविता खूप प्रेमाने अपूर्वाकडे पाहत म्हणाली, ताई, मी आज आलूचे पराठे बनवलेत, सगळ्यांसाठी ठेवून दिले आहेत. असं बोलून कविता आपल्या खोलीत निघून गेली. शालिनी आपल्या नवऱ्याकडे पाहत म्हणाली, पाहिलं ना अरविंदजी, कसं मला सुनावून गेली. दोन पैशांची लायकी नाही हिची आणि मला सुनावून गेली. शालिनी अपूर्वाकडे पाहत म्हणाली, चल बाळा, आपण दोघीच चहा बनवूया. अपूर्वा खोलीकडे जात म्हणाली, मम्मीजी, तुम्ही तुमचा बनवून घ्या, मी ऑफिसमध्येच घेईन. आणि शालिनी अपूर्वाला काहीच म्हणू शकली नाही. अपूर्वाच्या पाठोपाठ अखिलही गेला. शालिनी मनातच कुरकुरत होती, आज राकेश येईल ना, मग सांगते हिला, तोच हिची लायकी दाखवेल. ती बाजूच्या खुर्चीवर बसली आणि स्वतःशीच कुरकुरत राहिली. अरविंदजी हे पाहून बाहेर गेले. दुपारी राकेश घरी आला तर शालिनीने सकाळची गोष्ट रडत रडत भरपूर चढवून सांगितली. हे ऐकून राकेश रागाने संतापला. तो जोरात पाय टाकत आपल्या खोलीत गेला. कविता तिथे शिलाई मशीनवर काम करत होती. राकेशने तिच्या मागून येऊन तिची वेणी पकडली आणि तिचं डोकं जोरात मशीनच्या टेबलवर आपटलं. तो तिला शिव्या देऊ लागला. डोकं आपटल्यानंतर कविताच्या कपाळातून थोडंसं रक्त व्हायला लागलं, पण राकेशला काहीच फरक पडला नाही. तो तिला सतत शिव्या देत होता आणि मारत होता. राकेशच्या या वागणुकीनं कविता फारच संतापली. ती कात्री हातात घेऊन त्याच्यासमोर उभी राहिली आणि म्हणाली, खबरदार जर आज एक पाऊलही पुढे टाकलंस तर. आधी हे सांग काय झालं आहे, काय पाहून आलायस, काय ऐकलंयस? सत्य जाणून न घेता माझ्यावर हात उचलतोयस. कविताच्या डोक्यावर एक हात होता जिथून रक्त येत होतं.
आणि दुसऱ्या हातात कात्री होती. ती रागात विचारत होती, बोल, काय केलं मी? तुझी हिंमतच कशी झाली असं करायची? आज कविताच्या डोळ्यात अश्रू नव्हते, राग होता. तिच्या डोळ्यात लालसर संताप होता. राकेश, जर तू अजून एक पाऊलही पुढे टाकलंस तर मी तुला मारेन किंवा स्वतःला मारून टाकेन. हे ऐकून राकेश घाबरून गेला. तो तिच्या हातातील कात्री घ्यायचा प्रयत्न करत होता, पण कविताने कात्री त्याच्यावर रोखली की तो मागे हटायचा. राकेश आणि कविता यांच्या दोन्ही मुली ज्या बाहेर जेवण करत होत्या त्या आत खोलीत आल्या. कविताच्या हातात कात्री पाहून सगळे घाबरले. आपल्या वडिलांना पाहून राकेश म्हणाला, पप्पा, पहा ना हिला काय झालंय. अरविंदजी जेव्हा कविताकडे नीट पाहिलं तेव्हा तिच्या कपाळावरून रक्त येत होतं. ते गुडिया मोठ्या मुलगीला म्हणाले, बाळा, फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये, मम्मीच्या कपाळातून रक्त येत आहे. अरविंदजी राकेशवर ओरडत म्हणाले, सांग हिला लागलं कसं? तू मारलंयस ना तिला? तू इथे येण्याआधी तुझ्या आईच्या खोलीत गेला होतास ना? काय म्हणाली तुला सांग. राकेश त्याच्या वडिलांचा राग ऐकून घाबरला आणि हळूच म्हणाला, पप्पा, मम्मी रडत होत्या आणि त्यांनी सकाळची गोष्ट सांगितली. अरविंदजी म्हणाले, बाळा, एक बाजू ऐकून पूर्ण सत्य मिळत नाही. जसं तू आईची बाजू ऐकलीस तसंच आत येऊन तुझ्या बायकोची बाजू पण ऐकायला हवी होती. तुझ्या या मूर्खपणामुळे आज किती मोठं संकट टळलं याची कल्पना आहे तुला? गुडिया फर्स्ट एड बॉक्स घेऊन आली आणि म्हणाली, आजोबा ही घ्या, आमच्या मम्मीला काही होणार नाही ना? अरविंदजी तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, नाही बाळा, तुझ्या मम्मीला काही होणार नाही आणि आम्ही होऊच देणार नाही. कविताचा फोन वाजला तर तिची धाकटी मुलगी परीने तो उचलला. नानी नमस्ते असं बोलून ती रडू लागली. नानीने तिच्या रडण्याचं कारण विचारलं तेव्हा तिने सगळं सांगितलं. हे ऐकून गोमतीजींचं हृदय भरून आलं आणि त्यांनी काही न बोलता फोन ठेवला. अरविंदजींनी कविताच्या कपाळावर पट्टी लावली आणि तिला डॉक्टरकडे घेऊन गेले. औषधं आणून दिली. संध्याकाळी कविताची आई गोमतीजी तिला भेटायला आल्या. गोमतीजींना पाहून शालिनी म्हणाली, ओहो, आपल्या आईला पण बोलावलं आता आमची तक्रार करायला? अरे आम्ही तर घाबरलोच या गोमतीच्या येण्यामुळे. शालिनी गोमतीकडे बघत म्हणाली, तसं काही आपल्या मुलीच्या खाण्यालाही आणलंय की नाही, की फक्त तक्रारी सांगायला हातात काहीच न घेता आली आहे? गोमती शालिनीला एक पिशवी देत म्हणाल्या, नाही नाही ताईजी, मुलीकडे हात रिकामे कसे घेऊन येऊ? ह्यात थोडी फळं आणि थोडी मिठाई आहे. तुम्हाला हल्दीरामच्या दुकानातली आवडते ना, तिथूनच आणली आहे. शालिनी थोडंसं नाक मोडत म्हणाली, हां ठीक आहे, तिकडे टेबलवर ठेव आणि महाराणी आता आत जा, भेटून ये. गोमती हात जोडून शालिनी समोरून जात आपल्या मुली कविताच्या खोलीत गेल्या. आईला पाहताच कविता रडायला लागली आणि म्हणाली, आई आता सहन होत नाही, मी गुदमरते, मला असं वाटतंय की हारले, मी तुझ्याकडेच परत येणार आहे. गोमती तिला मिठीत घेत म्हणाल्या, चल बाळ, आपल्याच घरी चल. ते घर लहान असलं, रुखीसुखी मिळाली तरी तिथं तुझं तेवढाच मान आहे जितका लग्नाआधी होता. तेवढ्यात राकेशच्या आरडाओरडा ऐकू येते. कविता घाबरते. शालिनी लगेच बाहेर जाऊन राकेशकडे म्हणते, बाळा, तू गेला तसाच ही महाराणी खोलीतच बसलीये. आता तर तिला भडकवायला तिची आई पण आलीये. आत जाऊ नकोस, नाहीतर पुन्हा गोंधळ होईल. सकाळी तिने तर तुझ्यावर कात्रीच उगारली होती. पण राकेश आत येतो. गोमती कविता जवळून उठून बाजूला होतात. राकेश कविताच्या कपाळावर हात ठेवतो. तुला ताप तर नाही ना? सगळं ठीक आहे ना? त्याच्या पाठोपाठ शालिनीही आत येते, पण आश्चर्याने बघते की राकेश खूप प्रेमाने कविताजवळ आहे. शालिनी विचार करते, आज हा चमत्कार कसा झाला? कविता राकेशचा हात कपाळावरून दूर करून म्हणते, नाही, अजून मार ना. एक काम कर, आजच संपवून टाक मला. तुझी आई टोमणे मारते, कामवालीसारखं काम करून घेते आणि तू घरात आला की तुला भडकवते, मग तू मला मारतोस. राकेश तिच्याकडे प्रेमाने पाहत म्हणतो, कविता, तू आज जे केलंस ते आधी का नाही केलंस? तू आधीच बोलली असतीस तर मी वेळेवर समजून घेतलं असतं. माफ कर मला, मी तुला खूप त्रास दिला. तो गोमतीजींकडे वळून दोन्ही हात जोडतो. आईजी, मी तुमच्या मुलीला खूप दुःख दिलं, पण आता वचन देतो, यापुढे असं काही होणार नाही. गोमती उठतात. बरं बाळ, आता मी निघते. मला आशा आहे की यापुढे काहीच असं वाईट घडणार नाही. जाताना त्या शालिनीच्या समोर हात जोडत असतात. शालिनी रागाने म्हणते, बाळा, तिला डोक्यावर नको घेऊ. पण राकेश तिला मध्येच थांबवत म्हणतो, मम्मी, बस झालं, खूप झालं, आता मी माझं बघून घेईन. कविता आणि राकेश यांचा भयंकर वाद संपला. राकेश स्वतःची चूक मानी त्याने एका वळणावर मान झुकवली, पण त्याच्या हृदयात जे बदल घडले होते ते मुळात आत्तापर्यंतच्या कविताच्या शांततेने आणि सुसंस्कारांनी संभवले होते. राकेशचा राग शांत झाल्यावर गोमतीजी त्याच्या जवळ गेली. तिच्या चेहऱ्यावर तिने कधीच राग किंवा वाईट भावना व्यक्त केली नव्हती. केवळ 100% प्रेम आणि समजूतदारपणा होता. गोमतीने राकेशच्या खांद्यावर हात ठेवत त्याला सांगितलं, तुम्हाला कधीच हवं ते मिळवण्यासाठी माणुसकीचे धडे घेतले पाहिजे. पुरुष आणि स्त्री दोघांचे हक्क समान आहेत. मला माहीत आहे की तू चांगला आहेस, पण त्याला सापडवण्यासाठी तुला स्वतःशी लढा घ्यावा लागेल. राकेश गप्प बसला. त्याच्या नजरेत एक वेगळीच चमक होती. त्याला ते लक्षात आलं की फक्त अहंकाराने आयुष्य घालवू शकत नाही. तुमचं प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणा हा सखोल मार्ग आहे. त्याच्या सासूने दिलेला संदेश त्याच्या मनावर ठराविक ठिकाणी ठरला. गोमतीने अखेरीस हसत कविताकडे पाहिलं आणि म्हणाली, आज तू जो आवाज उठवला तो आवाज नुसता तुझ्या हक्कासाठी नाही, तर सर्व महिला आणि घरासाठी महत्त्वाचा आहे. आयुष्यात जसं चुकता येतं तसंच शिकता येतं. तुझ्या आवाजाने खूप काही बदलता येईल. कविता नेहमीच शांत राहिली, पण आज ती एका वेगळ्याच आत्मविश्वासाने उभी होती. तिच्या डोळ्यात आता एक नवीन उमंग होता. ती चांगली सून होईल, पण स्वतःचे अस्तित्व न गमावता. तिच्या डोळ्यातून एक अश्रू गळाला, पण तो आघाताचा नव्हे तर विजयाचा होता. राकेशने तिच्या हातात हात घालून म्हटलं, कविता, तुझं प्रेम माझ्यासाठी अनमोल आहे. तू खूप सामर्थ्यवान आहेस. मी शिकतोय आणि मी आशा करतो की मी माझ्या चुका सुधारू शकेल.
गोमती आणि कविता दोघींनी एकमेकांना शांतीने पाहिलं, एकमेकांच्या सामर्थ्याची आणि त्याच्या अस्तित्वाची कदर केली. कथेचा अंतिम संदेश. या कथेतून स्पष्ट होते की प्रत्येक घरात सर्वांचं स्थान हे महत्त्वाचं आहे. पुरुष आणि स्त्री यांची भूमिका समान असली पाहिजे आणि त्यात प्रत्येकाची मर्जी, विश्वास आणि अस्तित्व यांचा आदर केला पाहिजे. स्त्रीचा संघर्ष आणि समजूतदारपणा आणि घरातील प्रत्येकाच्या कष्टांवर प्रेम हेही तिच्या भूमिकेचे महत्त्व सांगतात. प्रेम आणि कदर एकमेकांतूनच ते सिद्ध होऊ शकतात. तर आशा आहे की तुम्हाला ही छोटीशी कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.